तर विधानसभेत मराठा आरक्षण विधेयक मंजूर होत नाही तोच विधेयकाला कोर्टात आव्हान दिलं जाणार आहे. हे आव्हान देणार आहेत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते. लवकरच सदावर्तेंच्या बाजूने कोर्टात याचिका दाखल करण्यात येईल. विधानसभेत मंजूर झालेलं मराठा आरक्षण बेकायदेशीर असल्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. न्यायमूर्ती शुक्रेंचा अहवाल सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकषांच्या विरुद्ध आहे असा दावाही त्यांनी केलाय. मराठा आरक्षणाविरोधात सदावर्ते उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहेत.
आता जयश्री पाटील 2 नावाने एक केस दाखल करू, मान्य उच्च न्यायालयात, मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढू आणि खुल्या वर्गातील ब्राह्मण असतील, सिंधी असतील, जैन असतील, जे जे कोणी असतील ते सगळे सुद्धा सिरियाचे नागरिक नाहीत, हिंदुस्थानचे नागरिक आहेत. ते सुद्धा प्रभू श्री रामचंद्राला मानणारे आहेत, ते सुद्धा पंडित नथुरामजी गोडसेंचा जय जयकार करणारे आहेत, अखंड भारताला मानणारे आहेत, सावित्री आईला मानणारे आहेत. आम्ही सगळ्यांच्या वतीनं आमची भूमिका न्यायालयात ठेवूत आणि नक्की आम्हाला यश येईल, कारण आम्ही रक्षणासाठी चाललोत, गुणवत्तेच्या रक्षणासाठी चाललोत, इलेक्शन वोटर डर्टी पॉलिटिक्ससाठी नाही, हे निक्षून सांगत आहे.